शुभविवाह या मालिकेच्या 7 सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली भूमीने शुद्धीवरती येत आयत्या वेळेला आकाशला या आता जे वकिलांकडून त्याने कागदपत्र करून आता इकडे रागिणीच्या नावावरती जी प्रॉपर्टी करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे ते प्लॅनिंग आयत्या वेळेला फ्लॉप केलेलं आहे आणि अचानकपणे भूमीला शुद्ध आल्यामुळे रागिणी चांगलीच गडबडलेली आहे. आता इकडे गायकवाड इन्स्पेक्टर सांगत असतात, हे सगळं बहुतेक मला वाटते की प्रॉपर्टीच्या डिस्प्यूटमुळे होत आहे. तुमचं जर कोणी बाहेरचं शत्रू नाही आहे तर कदाचित तुमच्या इथली असलेली प्रॉपर्टी हीच भूमी मॅडमच्या जीवाशी खेळत आहे. आकाश म्हणतो, पण आमच्या फॅमिलीमध्ये असे कोणत्याही प्रकारचे फॅमिली डिस्प्यूट नाही आहेत, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती गायकवाड म्हणतात, कधी कधी काही गोष्टी आपल्याला अशा डोळ्यांनी दिसत नसतात, पण हे सगळं प्रॉपर्टीसाठीच घडतंय. कोण करतंय काय करतंय याच्याबद्दल नाही मला काही विशेष माहिती आहे, पण या सगळ्यामध्ये प्रॉपर्टीसाठीच या गोष्टी घडतायत हे मात्र नक्की. तुम्ही या सगळ्याचा विचार करा, कारण तुमच्याकडे इतकी ही जी प्रॉपर्टी आहे ना याच्यावरतीच कोणाचा तरी डोळा आहे. या गोष्टी कधी कधी आपल्याला नीट समजत नाहीत, पण तरीसुद्धा जोपर्यंत ही प्रॉपर्टी तुमच्याकडे असणार तोपर्यंत भूमी मॅडमच्या जीवाला धोका असणार, ही गोष्ट मात्र नक्की. माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर मी हे तुम्हाला सांगत आहे. असं म्हणत आता इकडे गायकवाडांनी आकाशला हे सगळं सांगितल्यावरती मात्र आता इकडे रागिणी म्हणते, हो तसं काही आमच्या फॅमिलीमध्ये हे नाही आहे, म्हणजे काहीतरी गैरसमज होतोय. आकाश म्हणतो, हो, आणि आम्हाला तसा काही पार्टनर पण नाही आहे, बिझनेस पार्टनर, की या बिझनेस पार्टनरने हे सगळं करावं. असं म्हणत असतानाच रागिणी थोडीशी गडबडते, म्हणजे हे गायकवाड आकाशला काही हिंट तर देत नाही आहेत ना. मग गायकवाड निघून गेल्यावरती रागिणी म्हणते, आकाश त्या गायकवाडांचं म्हणणं काही तू लक्षामध्ये घेऊ नकोस, म्हणजे कसं आहे त्यांचं त्यांचे वेगळे विचार असतात, आपल्यासारखे त्यांचे विचार नसतात. असं म्हणत रागिणी इकडे आता आकाशला तो विचार करू नको असं सांगत असते. तोपर्यंत इकडे आता आकाश भूमीकडे येतो. भूमीला आकाश सांगत असतो, भूमी मला माझ्या आयुष्यामध्ये तू हवी आहेस आणि जर का गायकवाड म्हणतात हे जर का सत्य असेल, म्हणजे प्रॉपर्टीसाठी जर तुझ्यावरती कुणी हल्ला करत असेल तर मात्र ही प्रॉपर्टी मला नको. आणि मग आकाशला सगळं मागचं आठवतं, आत्तापर्यंत भूमीवरती झालेला हल्ला, प्रत्येक वेळेला भूमीच्या हल्ल्यामधून आपण तिला वाचवलं होतं, एक नाही दोन नाही, प्रत्येक वेळेला भूमीवरती हल्ला झाला. हनीमूनला दोघं गेले तेव्हासुद्धा हल्ला झाला. हे सगळं आकाशला आठवतं आणि तो विचार करतो कदाचित गायकवाड म्हणतात या गोष्टीमध्ये तथ्य असू शकतं. मग आकाश म्हणतो, भूमी काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये तुला तुझ्या जीवाला धोका होऊ द्यायचाच नाही आहे. मी आता खूप मोठा निर्णय घेणार आहे. माझ्या प्रॉपर्टीमुळे जर तुझ्या जीवाला धोका असेल तर ही प्रॉपर्टी मला अजिबात नको. असं म्हणत आकाश आता खूप मोठा निर्णय घेतो. तोपर्यंत इकडे गणपती बाप्पाचं तो आता नमस्कार करण्यासाठी बाहेर येतो. त्याचा निर्णय ऑलरेडी झालेला असतो. आणि मग आकाश आजीला म्हणतो, आजी मी भूमीसाठी खूप मोठा निर्णय घेतलाय. आजी म्हणते, कसला निर्णय? यावरती आकाश म्हणतो, कळेल तुम्हाला. यावरती रागिणी म्हणते, का, काय घेतलेलं आहेस? यावरती आकाश म्हणतो, या सगळ्यामध्ये जर माझी प्रॉपर्टी हे एक कारण असेल भूमीला त्रास होण्यासाठी तर मला ना हा त्रास कायमचा संपवायचा आहे आणि मी वकिलांना बोलवले. वकिलांना बोलवल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो की माझी प्रॉपर्टी ही माझ्या नावावरती असल्यामुळे जर का भूमीला कुणी त्रास देत असेल तर मला आता ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती ठेवायचीच नाही आहे. अभिजित म्हणतो, आकाश अरे काय विचार करतोयस तू? पौर्णिमा विचार करते, जर ही प्रॉपर्टी दुसरं कोणाच्या म्हणजे आता रागिणीच्या नावावरती झाली तर, पण ती काही सध्या बोलतच नाही. त्यावरती आकाश म्हणतो, हो मी ठरवलेलं आहे की माझी प्रॉपर्टी ही मी दुसऱ्याच्या नावावरती ट्रान्सफर करणार. माझ्या नावावरती जर प्रॉपर्टीच राहिली नाही तर माझ्या भूमीला या सगळ्याचा त्रासच होणार नाही. मग पौर्णिमा उत्साहाच्या भरामध्ये पटकन बोलून जाते, पण ही प्रॉपर्टी तुम्ही कोणाच्या नावावरती करणार? आता मात्र इकडे आजी म्हणते, पौर्णिमा जरा तुझं तोंड बंद ठेव, अगं कधी कुठे काय बोलायचं तुला कळतंय का? यावरती रागिणी म्हणते, हो पौर्णिमा तुझं तोंड बंद कर. यावरती आता मात्र आकाश म्हणतो, मी जी गोष्ट ठरवली आहे ती गोष्ट मी करणार म्हणजे करणार, म्हणजे माझी प्रॉपर्टी मी आत्याच्या नावावरती करतोय. रागिणी म्हणते, आकाश अरे असं काय करतोयस? मनातनं तर रागिणी खूप खुश झालेली असते, कारण या सगळ्यामध्ये प्रॉपर्टी आपल्या नावावरती होणार याचा तिला भरभूर आनंद झालेला असतो. पण उगाचच ओव्हर ॲक्टिंग करत ती म्हणते, आकाश अरे नको रे, तू असं काही करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये जर तू माझ्या नावावरती प्रॉपर्टी केलीस तर कसं काय चालेल? मी फक्त ह्याची केअरटेकर आहे. तुमच्या दोघांची काळजी घेणं, घरच्यांची काळजी घेणं, प्रॉपर्टीची काळजी घेणं इतकंच फक्त माझ्या हातामध्ये आहे, त्यापेक्षा जास्त काही माझ्या हातात नाही आहे. यावरती आकाश म्हणतो, आत्या तू इतके वर्ष ही जी प्रॉपर्टी सांभाळते आहेस ना, ते तू अगदी योग्य पद्धतीने काम करतेस आणि मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये यापुढे सुद्धा तू व्यवस्थित सांभाळशील. तुझ्याशिवाय या प्रॉपर्टीला व्यवस्थित कोणी सांभाळू शकत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की ही प्रॉपर्टी तूच सांभाळावी. यावरती रागिणी म्हणते, आकाश मला तुझं हे वागणं अजिबात पटलं नाही आहे. आकाश म्हणतो, आत्या मला पण हे सांगायचं आहे की जर भूमीच्या जीवाला धोका असेल तर तू ही प्रॉपर्टी सांभाळ, मी तुझ्यावरती ही जोखीम टाकतो आहे. यावरती तो वकिलांना म्हणतो, वकील साहेब 24 तासामध्ये मला हे पेपर तयार पाहिजेत, म्हणजे लवकरात लवकर पेपर तयार करा, मी ही प्रॉपर्टी आत्याच्या नावावरती ट्रान्सफर करतोय. असं म्हणत तो वकिलांना प्रॉपर्टी आत्याच्या नावावरती ट्रान्सफर करायचा ठाम निर्णय सांगतो आणि रागिणी भलतीच खुश होते. मग वकील बाहेर निघून जातात. इकडे पौर्णिमा विचार करते, आत्तापर्यंत ह्या आकाशच्या नावाची प्रॉपर्टी होती, पण आईंच्या नावावरती झाल्यावरती मग तर काही खरंच नाही आहे. आता इकडे तोपर्यंत रागिणी भलतीच खुश झालेली असते आणि ती विचार करते, आकाशने वकिलांना 24 तास दिलेत, पण माझ्यासाठी हे 24 तास खूप कठीण आहेत, वकिलांना मला हा वेळ पण देऊ द्यायचा नाही आहे. मग मात्र वकील तिकडून निघून जात असताना रागिणी त्यांच्या मागे जाते. तोपर्यंत भूमीला हा निर्णय सांगण्यासाठी आता मात्र आकाश तिच्याकडे भेटायला येतो. इकडे भूमीचा हात थोडाफार हलत असतो. रागिणी वकिलांना भेटते आणि त्यांना म्हणते, मला तुम्ही एक गोष्ट सांगा की तुम्हाला या सगळ्यामध्ये 24 तासाचा वेळ नाही आहे, 1-2 तासात हे पेपर झाले पाहिजेत. वकील म्हणतात पण महाजन साहेबांनी मला सांगितलेलं आहे की 24 तासाचा वेळ घ्या. रागिणी म्हणते पण आपल्याकडे तितका वेळ नाही आहे, मी तुम्हाला जे सांगते तेच करा, तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात वेळ घालवू नका, या सगळ्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर लवकरात लवकर प्रॉपर्टीचे पेपर तयार करा. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा म्हणत असते तुम्हाला कळते का, आत्तापर्यंत आकाशच्या नावावरती प्रॉपर्टी होती तेव्हा काहीतरी बरं होतं, पण ही प्रॉपर्टी जर आईंच्या नावावरती झाली तर आपण कायमचेच मिंधे बनू, तुम्हाला ही गोष्ट कळतच नाही आहे. यावरती अभिजित म्हणतो ही गोष्ट मला कळली तरी त्याचा काय उपयोग आहे, त्याचा काहीही उपयोग नाही आहे पौर्णिमा. तोपर्यंत रागिणी येते आणि अभिजित तुला माहिती आहे का, आपल्या मनात जी इच्छा होती ती आता पूर्ण झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये मला तुला एक गोष्ट सांगायची आहे की आता ना भूमीला शुद्ध यायला नको, जोपर्यंत प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या होत नाहीत तोपर्यंत काही भूमीला शुद्ध येण्याची गरज नाही आहे आणि शुद्ध जरी आली तरी ती आकाशला भेटायला नको आहे, याची सगळी खबरदारी तू घेशील असं म्हणत आता मात्र अभिजितला ती कामाला लावते आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भूमी आणि आकाशची भेट व्हायला नको असं सांगते. त्यावरती आकाश म्हणतो आई पण ऑलरेडी अगं सांगू का, अभिजित म्हणतो अगं ऑलरेडी आकाश आहे ना तो गेलेला आहे भूमीला भेटायला असं म्हटल्यावरती मग मात्र रागिणी म्हणते हो, आणि मग धावत पळत ती सुद्धा आता इकडे येते आणि नर्सला विचारते काय भूमीची काय अपडेट, ती होईल का बरी? यावरती नर्स म्हणते हो, तशी त्यांची एकंदर अवस्था बघता ते आता बरी होण्याच्या मार्गावरती आहेत. मग मात्र धावत पळत ती आता आकाश जिकडे भूमीच्या इथे बोलत असतो तिकडे येते. आकाश सांगत असतो भूमी मी खूप मोठा निर्णय घेतलाय, म्हणजे ही प्रॉपर्टी आपल्या नावावरती नको, ज्या प्रॉपर्टीमुळे तुला त्रास होतोय किंवा ज्या प्रॉपर्टीमुळे तुला हे वाटतंय ते सगळं आता मी संपवून टाकणार आहे आणि ही प्रॉपर्टी पूर्णपणे असं म्हणत असताना तिकडे आता भूमीचा हात हलतो. आकाश म्हणतो आत्या मी पाहिलं की भूमीने हात हलवला. यावरती रागिणी गडबडते, जर खरंच भूमीने हात हलवला असेल तर आपलं काही खरं नाही असं म्हणत आता मात्र रागिणी म्हणते नाही रे आकाश, हा तुझा भास होता. आकाश म्हणतो नाही आत्या, मला भूमीला माझा निर्णय सांगायचा आहे, काहीही झालं तरी भूमीला मी निर्णय सांगणार की मी ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करतोय. रागिणी गडबडते आणि ती विचार करते जर भूमीला ह्याने काही सांगितलं की प्रॉपर्टी नावावरती करणार तर मात्र आता खूप मोठी गडबड होईल, ही भूमी खूप हुशार आहे, ही शुद्धीवरती यायच्या आतच मला काहीतरी काम करायला पाहिजे असं रागिणी विचार करत असते. मग आकाश सांगत असतो भूमी भूमी तू ये ना लवकर शुद्धीवरती, आता आपण काय करायचं माहिती आहे का, ही सगळी प्रॉपर्टी आत्याच्या नावावरती करून आपण दोघांनी इथून बाहेर पडायचं आहे आणि काही दिवस या सगळ्यापासून म्हणजे या सगळ्यापासून आपण लांब राहायचं आहे आणि तुझ्या जीवाला जोपर्यंत बरं वाटत नाही किंवा जोपर्यंत तुझ्या जीवाचा धोका कमी होत नाही तोपर्यंत आपण या सगळ्यापासून लांब राहायचं, जेणेकरून तुझा आणि मी आपण दोघंजणं एकत्र राहू आणि या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण आता जास्त स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. आणि असं म्हणत असताना रागिणी विचार करते, आकाश तू ढीगभर प्लॅनिंग कर रे, तू कोणतंही प्लॅनिंग केलंस तरी तुझं कोणतंही प्लॅनिंग यशस्वी होणार नाही आहे, कारण एकदा का माझ्या नावावरती प्रॉपर्टी झाली मग तुम्ही कुठे गेलात आणि नाही गेलात, परत आलात नाही आलात, मला खरंच काही फरकच पडत नाही. असं म्हणत रागिणी तिचा कपटी प्लॅन चालूच ठेवत असते आणि आता रागिणीच्या प्लॅनला फ्लॉप करण्यासाठी भूमी शुद्धीवरती येणार असते. इकडे आता रागिणी सांगत असते, भूमीबाई संपलं तुमचं हे सगळं, म्हणजे कसं आहे तुम्हाला कितीही काही कळलं तरीसुद्धा काही उपयोग नाही आहे. एकदा का प्रॉपर्टी माझ्या नावाती झाली मग आकाशला काही सांग नको सांग, मला खरंच काही फरक पडत नाही आहे. असं म्हणत रागिणी आता भूमीला या सगळ्यामध्ये बरोबर मारण्याचा प्लॅन करते आणि प्रॉपर्टीच्या नावावरती झालेलीच असते. आता तिला भूमीशी काही देणं घेणं नसतं, पण भूमीला मात्र ही आकाशची प्रॉपर्टी, त्याच्या आईवडिलांची प्रॉपर्टी रागिणीच्या घशात घालू द्यायची नसते. तोपर्यंत रागिणी सांगत असते, लवकरात लवकर हा वकील पेपर घेऊन आला की आपण हे करायचं. पण इकडे भूमीची आता परिस्थिती सुधारत असते. डॉक्टर तिकडे येतात आणि भूमीला शुद्ध येताच भूमी रागिणी आत्याकडे हात दाखवते. तिला आजी विचारत असते, सांग भूमी, सांग भूमी, कोण केलं हे सगळं, कोण आहे या मागे, रघुला कोणी मारलं, हे सगळं सांगत असताना भूमी रागिणीकडे बोट दाखवते. सगळेजण रागिणीकडे पाहतात आणि आता भूमीने रागिणीकडे बोट दाखवत कारस्थानी बाई रागिणीच आहे हे सगळ्यांच्या समोर आणलंय. आता हे समोर आणल्यावरती भूमी शुद्धीवरती आल्यामुळे आकाश पेपर करायचे थांबणार आणि रागिणीची कारस्थानं समोर येणार.